नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे तुम्ही जे शेवंती पीक पाहताय तर शेवंती पिकाला अडचणी अशा असतात की बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न येतो की मॅच्युरिटी येणं म्हणजे काय करणं किंवा परिपक्वता येणं किंवा कलर येणं. तर यासाठी आपल्याला महत्त्वाचं काम असेल तर निश्चित आपलं पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, कारण या सं संदर्भातले नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. त्यासाठी पहिलं काम असेल तर निश्चित चॅनलला फॉलो करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. या ठिकाणी दुसरं महत्त्वाचं काम आहे तर निश्चित मॅच्युरिटी येणं, कलर येणं. तर या ठिकाणी पिकांना लागणारे न्यूट्रिशन आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गरज असते ती फेरस आणि झिंकची, तर ती या ठिकाणी देणं आहे. फेरस आणि झिंक देत असताना शक्यतो ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये जे घटक असतील ते या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा, त्याचे रिझल्ट तुम्हाला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील. तर ते आपल्याला या ठिकाणी फेरस आणि झिंक हे आपल्याला क-, कंपल्सरी एक आठ दिवसाच्या किंवा पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये आपल्याला या ठिकाणी द्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणी फवारणी करत असताना ते कॅल्शियम बोरॉन आहेच आहे, त्याचबरोबर एखादं सीवीड आणि प्लस मायक्रोटॉनसुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट मिळतील, आपल्याला त्याचा फायदा हा निश्चितच चांगल्या पद्धतीने होईल. ते आपल्याला एक ठिकाणी करायचे. आणि अधूनमधून या ठिकाणी जे येणारे करपा वगैरे असेल तर त्यासाठी आपल्याला महत्त्वाचे जे स्प्रे असतील, जे मी पाच जे बुरशीनाशक सांगितले त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा त्यातला एक चॉईस करू शकता आणि ते मारू शकता. शक्यतो फवारणी करत असताना फुलं तोडणी झाल्यानंतरच या ठिकाणी फवारणी करा, त्याचे रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील. आणि जर फुलांवरती केलं तर स्कॉर्चिंग येण्याचे चान्सेस राहतात, त्यामुळे शक्यतो फुलं तोडणी झाल्यावरती स्प्रे करा. अळी असेल करप्याला त्याच्या ते आपण या ठिकाणी मारू शकता. जी मॅच्युरिटी आहे, परिपक्वता येणं, यासाठी आपल्याला हे महत्त्वाचं जे शेड्यूल आहे ते आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.